ऐन दिवाळीच्या तोंडावर एक मोठी बातमी समोर येत आहे. धावत्या एसी बसमध्ये अग्नितांडव झाला आहे. या घटनेत वीस जणांचा होरपळून मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार ही बस सुमारे सत्तावन्न प्रवाशांना घेऊन जैसलमेरतून जोधपूरकडे निघाली होती. प्रवास सुरू झाल्यानंतर काही मिनिटांतच बसच्या मागील भागातून धूर येऊ लागला. चालकानं बस रस्त्याच्या कडेला थांबवली, पण क्षणातच बसला भीषण आग लागली आणि ती संपूर्ण बसमध्ये पसरली. स्थानिक नागरिक, वाटसरू आणि लष्करी जवानांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. पण त्याआधी तुम्ही जर S M R news चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या S M R news चॅनलला फॉलो करायला विसरू नका. गंभीर जखमींना जैसलमेर येथील जवाहर रुग्णालय उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून सोळा जणांना पुढील उपचारासाठी जोधपूरमध्ये हलवण्यात आलं. प्राथमिक तपासानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं पोलिसांनी सांगितलं. जिल्हा अधिकारी प्रताप सिंग यांनी सांगितलं की बस सुटल्यानंतर दहा मिनिटातच आग लागली. एकोणीस प्रवाशांचा मृत्यू घटनास्थळी झाला, तर एकाचा मृत्यू रुग्णवाहिकेत झाला. जखमींना तातडीनं वैद्यकीय सेवा देण्याचे निर्देश दिले आहेत. डी एन ए चाचणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या नातेवाईकांना सोपवण्यात येणार आहे.